एक्स वन आहे ते. अरे वसाडे, एक्स वन आहे. जा, जा, झूम कर, झूम कर.
हॉटेल कोणचा? अरे हॉटेल कोणचा? अमरीश म्हणजे काही साधं सुद्धा नाही मागवणार, असं कधी होतच नाही. काय पहिल्यांदा पहिल्यांदा आमच्या कुणाला तिखटमुळे घाम नाही आला, जास्ती जेवल्यामुळे घाम आलाय.
या या यमामुळे.
Yama. Good morning, welcome to my vlog. आज आहे मंडे, आज ऑफिसला जायचं आहे. पण झोपलेत का अजून? अरे उठली आहे.
हो, good morning.
Good morning, good morning, good morning. Workout ये वन साइड ये क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड, हेल्दी फॅमिली.
कामं झाली आहे सगळे, सगळी कामं, जेवण तयार.
कामं झाली
तुम्ही आता ऑफिसला जाऊ शकता डबा घेऊन,
म्हणजे जा बोलताय का?
म्हणजे डबा तयार.
आता बघ यार, असं बोल ना.
लवकर येतील याच्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, आता मी पण जातो. बापरे, फुल हेल्दी फॅमिली. वर्कआउट बघ किती जोरात चालू. तुमचा पण झाला? आता पाणी पिते मला पण मम्मी. व्हेरी गुड.
एक दिवस आमचा स्केड्यूल बिघडला की तुम्ही दिवसभर ऐकत होती.
कारण कारण तो तुमच्यासाठी चांगला आहे.
सुरुवातीला थोडं पुढे मागे होऊ शकतं, एवढं मनावर नाही घ्यायचं. हे तुम्हीच बोल.
Keep it up, keep it up एवढंच म्हणेन मी. जोरात करायला लागली ही व्हिडिओ बघून. गरम पाणी पिऊया. जास्ती पडली, जास्तीच गरम झालं. गरम पाणी ऑर्गन्स जागे करतो सगळं. ए कचरा डबा घ्या घरात बोलत तर दरवाजा बंद करते. Good morning, good morning. आई आई, मी इस्त्रीचे कपडे टाकून येतो ओवीचे. चहा व्हायला अजून अवकाश आहे. आई सर, आज भरपूर दिवसांनी ऊन पडलंय, थोडं ऊन खातो. वा वा वा, मस्त. कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं तर ऊन खावंच लागेल आहे ना. दुपारी जाताना पाहिजे बाईकवर, मजाच येईल. सर अर्जंट आहे जरा मार्केट ना प्लीज. आता ऊन होतं लगेच काढून पाला. चला चहा पितो पटापट आणि जातो जिमला.
Monday as usual busy, सगळीकडे ऑक्युपाईड आहेत.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
Sir वो लगाइए फटाफट.
I feel like I'm losing my mind.
इतना बॉडी नहीं बनाना sir.
Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for a thousand faces. Hey, give me that crown.
हो मित्रांनो, वर्कआउट झालाय फायनली. आणि वर्कआउट करता करता जिममध्ये ओळख पण निघाली, पण कोण आहे ते ॲक्च्युली कळलं नाही आहे. ॲक्च्युली गौरव महाडिक म्हणून कोणतरी आहे, ज्यांची मामी आहे ती मीरा रोडला राहते आणि ती माझी लागते आत्या. सो आत्या, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज हा कन्फ्युजन क्लिअर करा, नाही तर कळेपर्यंत आणि ते सांगेपर्यंत फुकट असं डोक्याला मुंग्या येतील माझ्या की कोण आहे कोण आहे कोण आहे. सो प्लीज व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये सांगा की कोणा कशी आमची ही ओळख. आलो जाळून आणि नाश्ता काय भात परत भरा. सो नाश्ता झाला आणि आज मंडे बोलल्यावर ऑफिसला गाडी थोडी टाकाटक नाही आला पाहिजे. सो आता जरा हात मारून घेतो पटपट. झाली चकाचक. मित्रांनो आता वाजतील अकरा, माझी गाडी धुवून झाली आहे. ओवी आमची झोपली, लवकर उठली म्हणून दमली. आणि आता किचन मध्ये काय चालू आहे? हे काय बनतंय?
Corn cutlet.
Corn cutlet.
हम्म.
कॉर्न जास्ती आहे की बटाटे जास्ती आहे
बघा तुम्ही खाऊन तुम्हाला काय जास्त वाटतं.
सांगा ना.
सध्या तरी तुमचा विश्वास कमी आहे, काही जास्त कमी असतं तर.
मग हे हिरवं काय?
कोथिंबीर होती.
आणि ते काल पालक भिजत टाकलेलं ते काय केलं रे?
मी नाही देणार आहे डबा उद्यापासून.
काय केलं ते तर? अरे मी नुसतं विचारतोय काय नाही काय केलं सांगा.
नाही दिलं, फेकून दिलं मी.
मी काय केलं विचारलं फक्त. खाणार मी, इंटरेस्ट वाढतोय माझा खायचा असं असं.
तुमचा इंटरेस्ट वाढत नाही, तुम्ही डाऊट करताय माझा पालक कसं टाकलाय तुम्ही.
आणि आमची ओवी फायनली उठली. का झोपले रे?
मी दमली होती.
दमली?
हा, आणि सात वाजता उठली आज.
मग सात नॉर्मल टाइम आहे. हॅलो,
सात वाजता उठली मग काय लेट झाला.
मी रोज आठ वाजता उठते ना.
अरे बापरे, एक तास.
बापरे, एक तास कव्हर केलं आमच्या ओवीने. फायनली आंघोळ झाली आहे माझी आणि आता मी खातोय काय कॉर्न बॉल. हे काय
चीज कॉर्न कटलेट.
नाही पप्पाचं नुसतं कॉर्न आहे, तुमचं चीज कॉर्न आहे.
असं का? ह्याच्यात चीज नाही?
ना, त्याच्यात चीज आहे.
नाही,
उघडा बघू.
<laughs>
हा भेदभाव का?
तो छोटा गणपती आहे.
हा भेदभाव का? हे काय होतंय या घरात? मला फक्त कॉर्न कटलेट.
बघितलं ना? आणि दिला चीज कॉर्न कटलेट. हा माझा डबा पॅक झालेला आहे. ऑफिसमध्ये उघडून दाखवीन याच्यात काय काय. झाडा ती झाडा ये, झाडाची असते पहिले. ये दानव डोमिनॉटने दिलेले टी शर्ट आहे.
दिसतात, दिसत तर नाही हं.
काय बा- काय
<laughs> नाही.
बारीक नाही दिसत आहे. एक वाटत मारी ना.
तसं पण किती वाजले?
हिरो दिसतो तेव्हा तेव्हा काय बोलतात पप्पा, बघ काय बोलतो माझे. हिरो दिसतो.
तुम्ही तर दिसत नाही युनिफॉर्म मध्ये हिरो.
हिरो बायसेप बघितलं? ट्रायसेप बॅक नाही. हो मम्मी बाय. कुठे गेली मम्मी? बाय. चला चला, बाय बाय. आंटी किधर जा रही है?
मैं मंदिर जा रही हूँ. चलेगा तो तेरे साथ चलेगा,
<laughs>
तेरे को काम कर जाएगी.
बाय. पाऊस नाही पडणार ना? काहीतरी कमी हवी तुमच्यात.
का का कमी आहे?
टिकली नाही लावली काय? काय कमी आहे?
हं?
टिकली नाही लावली काय?
नाही. <laughs>
हसताय काय पागल?
झालं ना.
टिकली नाही लावली विचारता हसताय काय? बोला मग.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया. अरे उंदीर मामा की.
अरे पुढच्या वर्षी लवकर लवकर या उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
हा पुढच्या वर्षी जय. सो ये ते बघ आंटी इकडे कबूतरला खायला घालते. चला काय आलं?
हेल्मेट लागतोय.
हा सॉरी सॉरी,
विश्वास पण
जा सावकाश.
Bye
Bye bye, good day.
Bye
सावकाश, बाय, गुड डे.
बाय.
आला आला पाऊस चालू झाला चायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अजून किती वर्ष लागतात माहित नाही बाबा मेट्रोतून धावताना बघताना. चला जरा पळूया. हा बघ, हा बघ, हा बघ कुठून कुठे चाललाय बघितलं. हा ट्रॅफिक दिसतोय, हा फक्त आणि फक्त खड्ड्यांमुळे, बस अजून काय नाही. बघा एवढे खड्डे रे बाबा बाबा बा. गाडी सकट माणसांचे सगळे पुर्जे ढिले होते. हा बाबा चंद्रावरून पृथ्वीवर आलो परत बाबा. चंद्रावरच गाडी चालवल्यासारखी वाटते. हा बघ कुठे मध्येच बंद पडलाय. जागा चांगली मिळाली सिग्नलला. वा पाल्या मामा मस्त मॉडीफाय केले बघ. स्विफ्ट सस्ती मिनी कूपर. अरे मग सुटला सिग्नल. चल पकडल्यानंतर काही कारण दिले नाही सोडणार.
पाऊस नाही पडला, मेहरबानी केली पावसाने. Welcome to office. माझ्या जागेवर सायकल लागली आहे, चक्क सायकल. राहू दे, मान देऊया हिला, घोडा सायकल आहे ना. Thank you baby. Finally पोचलो. आज शोमिनोटची गाडी दिसली मला. आज सगळेच असतील ऑफिसला, बघूया गर्दी असेल. पण आता गेल्या गेल्या पहिले जेवून घेईन, भूक लागली. आल्याला लॉग इन केलं, बॅटरी संपलेली, एक टक्का पर्सेंट लागली राहिली, एक पर्सेंट राहिलेली फक्त. मग लॉग इन केलं, हे पण आले ते वॉशरूमला गेलेत, झाडांना पाणी घातलं, सगळं झालं. आता पेटपूजा, फिर काम तुझ्या. पाऊस पडेल, पाऊस पडेल, पाऊस पड आता. आता नाही पडणार. गणपती गेले आणि पाऊस पण थांबला. आता पडला पाहिजे तर पडत नाही. सो फायनली आता जेवायला बसतो आणि आजचा मेनू बघा, नाचणी भाकरी, मोरिंगा चटणी, वांगी बटाटा, कॉर्न कटलेट, भात, खोबरेवाली डाळ मस्त, पालक चना आणि सोमेनॉटने दिलेली कुठले भेंडी भेंडी.
आज तर मी ओट्स आणि ओट्स बेसनचं ऑमलेट वगैरे बनवलं. ओट्स आणि बेसन मिक्स केलं, थोडंसं बेसन, सो that ते असं बाइंड होतं. अदरवाईज तर यार पोहे बिहे. नाही नाही ओट्स.
जेवण झालं, आता कामावर बसतोय. त्याआधी ग्रीन टी घेतो. माझी बर्थडे पार्टी आहे तर कसे बस सगळे मोबाईल मध्ये लागलेत रे, हलकट लवकर रे.
हो, आपण ते इथे जाऊया ना एवाज किचन मध्ये, एवाज पिझ्झा पण खाऊ शकतो तिकडचा.
Pizza? I'm not a pizza lover. You love pizza, what?
ऐसा नाही आहे, मतलब कॅफे
बघ बघ बघ
ए अरे मी काय विचार, जायचं जाऊन खायचंय की ते मागवायचंय?
टाईप. ते मध्ये मध्ये आपण एक ते.
ए ती तिथे जाऊया का कुणाल? एकदा आपण तो सँडविच खाल्ला होता, आठवतंय का?
शकता मित्रांनो, आता वाजलेले आहेत किती? हा सनसेट बघा काय मस्त वाटतंय. आणि आता आम्ही चाललोय कुठे? हे बघ, माझ्या बर्थडेची पार्टी. कसे सगळे हॉटेल शोधून काढले त्यांनी. हा?
तू चल, तू टाक.
नाही, मी नाही टाकणार, मी नाही टाकणार. तर आम्ही आता चाललोय पार्टी करायला आणि समोर आमची गाडी उभी आहे. वा, काय वाटतंय बघा, क्लास जॅगवार. काय रे, एक्स वन.
एक्स वन आहे ते. अरे वासाडे, एक्स वन आहे. दे जा, झूम कर, झूम कर.
<laughs> आज वाजले सात आणि आता आम्ही चाललो कुठे? कोणचा हॉटेल?
फिर मैं बोला अरे
हॉटेल कोणचा? अरे हॉटेल कोणचा? जा रहा मतलब हम दोनों जाके तो आनंद कुछ खाने वाले की नहीं मालूम नहीं. हाँ, मैं कॉफी कॉफी पिया तो विदाउट शुगर. और हे सगळे बुक्कड गँग मागे आहे. क्या नाम तर वसुंधरा. वसुंधरा मध्ये चाललोय आम्ही माझ्या बर्थडेची ट्रीट घ्यायला. चला, आणि माझ्या बर्थडेची ट्रीट घ्यायला हे लोक आलेत मालवण तडकाच्या बाजूला वसुंधरा प्युअर व्हेज. आगे भाई, एक टर्न मारने से पहले पहले यार तीन सौ तीन सौ तीन सौ.
वसुंधरा प्युअर व्हेज. आमचा आमचा कुणाल बाबा एसी मधला आहे, पोर इन्क्युबेटर मधून डायरेक्ट एसी मधून ऑफिस मध्ये झालाय. मेनू कोणाकडे सारखं ए जेंटलमॅन गिरी. हा, भूक लागली त्याच्याकडे सरकू नका रे.
म्हणजे मी
हॉटेलचा अँबियन्स पण खूप चांगला आहे,
नाही खात नाही
मस्त. आरसा आहे तिकडे.
ये अर्धा अर्धा ट्राई करशील का तू?
लेकिन तू मगा ना
लाला दर्शन का बर्थडे भाई, छोड़ने का नहीं, पूरा वसूल,
लकड़ी रहना अच्छे रहना,
हलकडे बजेट माहिती आहे ना?
ज्यादा वसूल करने का पूरा क्या
पूरा वसूल.
वो ये देख रहा है, इसको ये मंगाना है खाने के लिए.
यो बाबा,
बोल ना बाद में. We'll share it.
Caramel custard, hundred percent veg.
We'll share it.
Hello, वो बाद में आके प्लेट धुआ तो चलता है क्या इधर? ऑर्डर लकी माणसाची झालेली आहे, जिला जास्ती भूक लागली आहे. पावभाजी मयुरी.
हाँ
वा,
उसके पानी भर गया.
हा ना, ऊपर लिंबू मारने की भी जरूरत नहीं, मुका ही गिर रहा है.
ते लाळ पडली असती आधी, आधी लाळ पडली असती आता त्यात.
हा ना ते हो हो हा, आहिस्ते आहिस्ते खुलेगा.
Amrish, come on Amrish.
Dosa बिसा भी
परत बोला ते बोलले ते. अरे बोलले अरे घे ना तू, माझी पण येणारच आहे. पावभाजी असा आयटम आहे ना, सटक लागली ना की दुसरी प्लेट येतेच.
आपण हा रिपीट करू शकतो.
दुसरी प्लेट येणार आता बघ.
दोन मागवतो.
डोसा कॅन्सल.
असं आतून वाटतं डोसा पण चांगला असतो.
हा, जर डोसा चांगला नसेल तर पावभाजी येणार लगेच. आनंद आनंदने खाल्लं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
टेस्ट तो आएगा टेस्ट में से.
क्या बात आहे, पावभाजी काय आनंद. आणि इन्स्पायर्ड बाय आनंद, माझ्यासाठी मी कॉफी मागवली. Anand thank you Anand, coffee without sugar. और एक लागे तो.
श्रद्धा आणि सबुरी.
कुणालने काय ऑर्डर केलंय?
टोमॅटो आणि उत्तप्पा
आणि आमच्या आनंद साहेब खात आहेत ऑनियन उत्तप्पा, प्लेन ऑनियन उत्तप्पा.
आणि पाहिजे तेरा
मयुरी काय? पाव डोसा.
अमरीश खा खा, सुरू तो कर, सुरू कर.
टेस्ट कर अमरीश, मयूर टेस्ट कर.
मैं आने वाला, मैं हाथ मारने वाला है
खाल्लं सांगते तुला काय पाहिजे.
तुमच्या बहिणीचं नाव काय?
और मैं विदाउट कांटे चम्मच हाथ हाथ मारने वाला.
अरे सांगा ना. अरे नाव विसरलं म्हणून बोलते.
सांगितलेलं बरोबर.
अरे
मी बोललो, तू ऐकलं नाही.
काय?
ऐकलं ना बोल.
ऐश्वर्या. ऐश्वर्या ताई बघ कशी चापून चोपून मस्त. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
मैं बोला था बड़ा है.
अमरीश म्हणजे काही साधं सुद्धा नाही मागवणार, असं कधी होतच नाही. काय अमरीशने मागवलाय? काय आहे काय?
अकेला मैं खाएगा, कोई नहीं आता है.
पेपर मसाला डोसा. बापरे,
बड़ा है तो बेहतर है.
बडा आहे तो बेहतर आहे ऍक्च्युली.
मला फिश पास्ता.
ह्याच्यातली भाजी वेगळी आली.
ते दोन डोसे एकत्र घेतो.
आता एवढं सगळं काय करायचं आपण? फक्त फाडायचं तर मध्ये फोल्ड करायचं, झालं ते कौतुक झालं
झालं. पेपर आहे ना तो, पेपर मसाला डोसा आहे तर तो असाच असणार. हा फोल्ड तिकडून इकडे मारा.
जर का खाली पडला.
हा तिथून इथे मारा.
अरे हो ना, थांब ना.
रा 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 रा.
असंच का सगळेजण असंच का खाली पडणार नाही. मी मी नाही एवढा खाणार आहे.
तुला वाटलं सांबार
हा रे अमरीश, असं नका करू. भाजी थंड होईल, लवकर खा.
तुम्हाला विचारते मी ऑर्डर.
भूक लागली, भूक लागली होती म्हणून फ्राय झाले ते बघ. मयुरी तोंड लपू नका. गॉडझिला.
अरे मी सगळ्यांचं
गॉडझिला गॉडझिला.
तुम्ही आता हा- नांगी टाकून
पावभाजीमध्ये
अशी बर्थडे ट्रीट झाली पाहिजे. घाम आला पाहिजे बघ, घाम हा बघ कसा घाम आलाय खाऊन खाऊन दमले पाहिजे लोक, आहे की नाही? हा बघ दमलं, आता फुगला. मग यो welcome guys, yo welcome, yo welcome. आपण कसा हस
त्या हरामखोरामुळे झालं. एवढा मोठा
काय झालं अमरीश? अमरीश काय झालं? अमरीश अमरीश काय?
बरोबर आपल्याला कसं पाहिजे.
नाही ना, आम्ही आमचं कसं संपवलं.
पण मला मला आनंद आहे की मनसोक्त मी खायला घातलं तुम्हाला असं. क्या बात आहे, मस्त.
आम्हाला पण आनंद आहे की आम्हाला पण.
आनंदला पण आनंद वाटत नाही. आनंद पण कधी नाही ते आजच ढकललंय. आनंद हे पण खरं ख- हे खरंच खरं सांगायचं झालं तर आनंद आज जास्त जेवलाय, कारण तो कधीच काय खात नाही. हम्म. पहिल्यांदा पहिल्यांदा आमच्या कुणाला तिखटमुळे घाम नाही आला, जास्ती जेवल्यामुळे घाम आलाय.
या यमामुळे.
यम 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 हे हम हम हे यम.
वेस्ट हो जाएगा.
अरे चुप ना.
तेरे को खाने का मेरे को मालूम है.
तेरी आंतरिक शक्ति को क्या हो गया? साले तू ऐसे कम से दो डोसे खा सकता है.
अरे आराम से खा सकते हैं, मैं देखा हूँ तू खाते हो.
कहीं तो मेरे को टारगेट तो नहीं कर रहा कि मैं ज्यादा खाऊं.
तो देखा नहीं जा रहा अपना वजन कम हो रहा है.
कुणाल कुणालने अजून दोन घास काढले ना, कुणाल चक्करून पडेल.
तू खाता नाटक मत करना.
थोड़ा सा नहीं.
चार चार बड़े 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 ना खा लेता है ये. उसको एक पेपर डोसा नहीं रहा, नाटक मत कर यार. साले तू ये भी खा सकता है, इसका नहीं जो पेपर टिश्यू ना ये भी खा सकता है, मेरे को मालूम है तेरा.
पेपर डोसा के साथ पेपर टिश्यू.
थोड़ा सा लेना भाई.
मला पहिल्यांदा एवढा आनंद झाले, पोटभर पोटभर. कॉफी ज्या स्पीडने आज झालं त्या स्पीडने सगळं.
कॉफी आता बंद कर.
बस एक एक मिनट, बस इतना इतना ये दे रहा हूँ.
ह्यांनी ना ह्यांनी काय केलं माहिती? खाल्लं कमी वाटलं जास्त.
इतना ये देख, इतना
सीन क्राईम सीन बघा, क्राईम सीन. डेड बॉडी होती इकडे, डोस्याची डेड बॉडी होती, आता फक्त हाडं उरली आहेत. एवढं खाल्लंय आता. आता आम्ही जिने चढत जाणार जाणार ना जिने चढत.
नाही, चालू आहे, चालू आहे.
चालत जा ना, ते चालत ते इथपर्यंत.
अरे दोन राऊंड मारूया पाहिजे.
हा, दोन राऊंड मारून, दोन राऊंड मारून, दोन राऊंड मारून हे हातातच उघडणार आम्ही.
चढायला जाते तो पेपर डोसा मी डोक्याला झोपायला
एवढे जेवले की यांच्या मागे चालायला भीती वाटते मला.
चलो मी
इसमें स्टैम्प आ जाएगा, हो गया तो ये हो जाएगा.
यांच्याकडे बघून वाटतंय यांची काम करायची इच्छाच नाही कोणाची. आता सगळे जाऊन झोपणार आहेत. अबा अबा, मुद्दा मात्र डोळे उघडले, बघायचे डोळे बारीक आले तुझे.
वसाड्याचा.
अजून भांडतात हे लोक खाऊन झाल्यावर पण. आणि सुधारलेला मी. इकडे भाकरी आणि
पाठीवर लाळ पडली होती तिकडे.
तरी पण नाही खाल्लं. पण भाकरी, नाचणीची भाकरी आणि चला पालक खातोय.
अरे जॉईन करना यार.
चला, झाला लॉग आउट, आता जाऊया घरी. आणि हा ब्लॉग मी इथे जॉईन करतो कारण खूप मोठा झाला आहे. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं ना saglachinmarathi. कुणाला बघतोय तिकडे. तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसाड्या.
<laughs>